चला, आज आम्ही जातो मित्रांनो बोरांना. ही बघा, सर्वांनी पिशवी आणलं नाही. ही बघा, देवाश्री पण आणलं नाही, अधिरांनी छोटी आणलं नाही. चला बघूया राप पकडायला. चला.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहे, बोरीवर आलेलो आहे. मागच्या टायमाला मी एकटाच होतो, आता माझ्यासोबत ही आमच्या वाडीतील ही छोटी मुलं आहेत.
पलटण. अरे पलटण.
फलटण आहे, ही छोटी फलटण आहे. आराध्य आहे, देवांश आहे, अधिराज आहे. मित्रांनो, आज आम्ही बोरं काढायसाठी आलेलो आहे. आज या मुलांना सुट्टी आहे आणि सुट्टीचा आम्ही खूप एन्जॉय करत आहोत आणि आम्ही आज बोरं घेऊन जाणारच आहोत. तर नक्की पा व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि गावाकडील बोरं अं,
आणि आम्ही वाटणी पण करत आहोत. रोशन भाई, रोशन भाई, माझे बघ एवढे आहेत. शाबास शाबास.
मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे. हा रस्ता इकडे बोरीकडे जातो. हा रस्ता थोडा जंगल भाग आहे.
एकदा झाले झाले भेटायचे की नाही?
काटेरी झुडपी वगैरे आहे तिथे आणि यातून आम्ही वाट काढत चाललो आहे इथे.
बाबा, करून दे, करून दे.
आता इथे पुढे बोरीचं झाड आहे. हो.
मित्रांनो, आता तुम्हाला मगाशी सांगितलेला आम्ही अ, हे अ, ब- हेला बोरांना गेलेला. आता आम्ही येत आहोत. हे बघा, लय भेटले. आधीराज आता पुढे गेला ती छोटीशी पिशवी घेऊन. देवाच येतोय मागना. बघा, हा बघा लॉलीपॉप खातोय आणि किती आहेत बघा त्याचे बोरे. माझ्या इथं
<laughs> तर मित्रांनो, आता पाहिलेलं आहे तुम्ही, आम्ही खूप सारी बोरं घेतलेली आहेत अं, आणि आता आम्ही घरी चाललेलो आहेत.
माझ्या इथं पण बोरं नाही भेटत.
ही नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडेल. अं, आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.
बोल आलो आता तुझं चालू होतील कोणते का मी दिला नाही कोणला म्हणते कोणला मला तू काय तू कोणला दिला? रोशन भाईला आणि सोनाली काकूला आणि मम्मीला आणि पप्पाला आणि दादाला.